अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ। पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो नाइन झूललाल वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाँ सावन साहेब पदाधिकारी पहिल्या दिवशी गेलो दुसऱ्या दिवशी गेलो रेणक्या आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या त्यांची पण त्या ठिकाणी होत्या आम्ही विचार केला की याचं राजकारण नको व्हायला कार्यवाही झाली पाहिजे कारण निष्पाप ती जी बघिणी होती त्या दिवशी संगोपन दिन होता बाल संगोपन दिन होता आणि बिचारीचे बाल तिघं बालक गेले हो आणि तिथे देखील त्या संदर्भात आता ते म्हणजे आज आपण जर बघितलं तर फक्त श्रीमंतांची मुलं म्हणून तुम्ही त्यांना किती रक्षण करायचं किती संरक्षण द्यायचं अक्षरशः पोलीस स्टेशन मधून त्यांना मुंबईला पाठवण्यात आलं जळगाव सारखं शहर सोडून दिलं पाच पाच पारोळा आणि एरोंडोरला त्यांचे सॅम्पल घेतले बॉम्बे हॉस्पिटल रिलायन्स हॉस्पिटलला त्यांना हलवलं मान्य प्रत्येकाचा जीव आहे प्रत्येकाला मुलं आहे ते झाल्यावर पण तुम्ही अशा पद्धतीने ते चिवडून टाकत असतील अशा आरोपीला आणि त्याच जर तुम्ही संरक्षण करत असाल तर खपून घेतला आणि उगाच पुण्याचं मॅटर झालं आणि मग यांनी आयोग बदलला पहिल्या आयो आयोनीला शंभर टक्के पहिले जे आयोग होते त्याचं नाव काय होत आव्हाड यांनी तर अक्षरशः या सगळ्या गावकऱ्यांना आणि कुटुंबियांना तर झुडकावून लावलं होतं बारा वाजता रात्री जेव्हा गेले तर त्यांनी त्याच्या कॅबिन बसून ठेवलं होतं आरोपींना त्यांनी तर आठ दिवस उंच दिलं नाही सॅम्पल आले का माहीत नाही रिपोर्ट आले का माहीत नाही आरोपींना काय नाही एम एरंडोला आणि पार त्यांना डायरेक्ट मुंबईला पाठवलं आम्ही तपास केला आता आमचे सावंत साहेब तिथे युनियन लिडर आहे बॉम्बे हॉस्पिटलला गंभीर तसं पद्धतीने नव्हतं त्या पती सांगितलं गेलं आणि दुर्दैवाने आरोपींना त्यांनी पण पर केलं परस्पर आधीच बेल घेऊन घेऊ अँटीसिप्युटिक आणि ते नॉट प्रेस केलं नंतर ते आलं की बाब गंभीर आहे आज आजपर्यंत चालणार नाही म्हणजे ना ना ना। आज मला याची खंत वाटते की जळगाव जिल्ह्याच्या पासून पाच सात किलोमीटर असलेलं हायवे लगतच गाव पूर्ण गाव मतदान करत नाही लोकशाहीतला सगळ्यात मोठा उत्सव एका बाजूला सुरू आहे प्रशासन किंवा मंत्री यांना वेळ नाही जो पाहिलं मतदान सारखं हक्क ते गाव बजावत नसेल तर गंभीर व्हावे आयोगाकडे आम्ही तक्रार केली या आयोगाने या बाबतीत लक्ष घालावं नंबर एक नंबर दोन जे कोणी मागे त्या ठिकाणी लोकेशन ट्रेस करू आम्ही या टावर टावर लोकेशन कोण आलं पोलीस स्टेशनला गेले मंत्री भेटायला तर तुम्ही तुम्हाला किती आरोपींना भेटले आणि किती कुटुंबियांना भेटले म्हणजे सांत्वन करायला होतं त्या नारायणच्या बाजूने तुम्ही तिथे गेले होते जिल्हा माहिती सगळ्यांना पण या सगळ्या बाबीमध्ये ही बाब अत्यंत गंभीर आहे जर रामदेव वाडीच्या प्रकरणात जर तुम्ही राजकीय हस्तक्षेप करून त्या ठिकाणी त्यांचा जबाब घेतला गेला पाहिजे ज्यासमोर त्याच्यावर दबाव आणता कामाने त्याच्यामध्ये आता पोलीस प्रशासन आता लागलेलं आहे कामाला त्यांना दबाव आणू नका आमची विनंती आहे तुम्हाला तुम्ही जर आता हस्तक्षेप करू नका जे कायदेशीर आणि जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर जी काही उचित कार्यवाही आहे ते होईल कारण की त्या ठिकाणी एक ने दोन गाड्या होत्या गांजा सापडला असं एफ आय आर मध्ये म्हंटलेलं आहे मग ते गांजा सेवन केला होता का आता तर बांधावर असताना काही याचा जातात नशेत होते नशा कोणता केलेला होता दारूचा होता का गांजाचा होता का चरस काय असत कसला होता तपास केला का नाही दुसरी गोष्ट एक ते दोन गाड्या होत्या रेत लावली होती सांगतात नक्की सोबतचे कोणते लोक होते कुठून गांजा भेटला कोण गांजा त्यांना देत आहे का गांज्याची ट्रेनिंग केली जाते का पेडलरी आहेत नक्की काय आहे सत्याच्यातलं आणि हे सगळं समोर आलं पाहिजे या बाबतीमध्ये खोलात जाऊन मूळ शोधलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये यासारख्या घटना घडायच्या नसतील तर आपण वेळीच या प्रवृत्तीला रोखलं पाहिजे मोठ्या भाषेमध्ये सांगितलं जातं की आमचा जो रेट आहे त्याला आपण म्हणतो की शिक्षा करण्याचा तो रेट आमचा जास्त आहे पण जर अशा पद्धतीने आरोपीने वाचवला जात असेल तर मला वाटतं ते शक्य नाही म्हणून रामदेव वाडीच्या प्रकरणात माझी सगळ्या मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही राजकारण करू नका राजकारण राजकारण करा पण इथे तुम्ही दबाव आणू नका आणि त्या भटक्या विमुक्त बंजारा गोर समाजाला तो गोर गरीब गरीबाच्या आधी गोर येतो समाज त्याच्या भावनेशी खेळू नका तुम्ही तो, तो जर पेटला ना आता खोय तागून ऊस तोडतो तो रा, रा, तो काळ्या माती झोपणारा राहणारा रांगडी समाज आहे तो जर पेटला ना तुम्हाला कळता होई थोडी होणार आहे त्यामुळे तुम्ही या प्रकरणामध्ये आजपासून जर कोणी हस्तक्षेप केला ना तो खपून घेतला जाणार नाही ना ना। शिवसेना देखील तेवढा ताकदी नाही अन्यायविरुद्ध उभी राहणार